हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे जसं की काहीतरी स्पेशल डे, कुठला तरी स्पेशल दिवस, कुठला बऱ्याच ताईंना समजलासुद्धा असेल. तर आज तुमच्या आहे मोठ्या दाजींचा बर्थडे आणि त्यांच्यासाठी काहीतरी गिफ्ट स्पेशल घेण्यासाठी आम्ही आलो होतो टायटनच्या शोरूमला. तर आहेत नगरमध्ये दोन तीन ठिकाणी, दोन ठिकाणचे आम्हाला माहिती आहे. तर खरं तर ना गिफ्ट देण्याजोगं काय नाही, त्यांच्याकडं सगळंच आहे. आणि आपलं लेडीजचं असतं की काही ना काही आपल्याला काही दिलं तरी आवडतं. आपल्याकडं बऱ्याचशा म्हणजे जरूरतमंदच्या वस्तू आपल्या बऱ्याचशा असतात. तसं जेंट्सचं काय असतं, एकतर शर्ट, एक तर पॅन्ट, वॉच, गॉगल, याच्या पलीकडं वॉयलेट, याच्या पलीकडं आपण काहीच देऊ शकत नाही. सोनं वगैरे, अंगठी वगैरे तर इथं गोष्ट वेगळी राहिली, पण असं काही गिफ्ट आपल्याला वेगळं द्यायचं म्हणलं तर ह्या दोन तीन गोष्टींच्या पलीकडे दुसरं काही नसतं. परफ्यूम वगैरे असतात, पण असं काही नाही. तसं आपलं ठरलं तर आपल्याला साडी, ड्रेस, बांगड्या असं बरंचसं काय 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 असतं लेडीजचं की काहीही घेतलं तरी कमीच नाही. तर एका टायटनच्या शोरूममध्ये पाहिलं, तिथं काही कलेक्शन आवडलं नाही. छोटं शोरूम होतं ते कापड बाजारातलं. मग इकडं हे थोडंसं मोठं एक शोरूम आहे, तिकडं आलो आम्ही नवी पेठमध्ये आणि तिथं म्हटलं पाहावं काहीतरी वेगळं. तर बरंचसं पाहिलं. आता शक्यतो आहे ना, म्हणजे जेंट्स जेंट्सनी घेतलेलंच ठीक राहतं ज्याच्या त्या चॉईसनुसार. यांच्याकडं बरंचसं वॉचचं कलेक्शन आहे यांचं, पण कुठलं जरी पाहिलं तरी असं वाटायचं की हे तर आहे त्यांच्या कलेक्शनमध्ये. स्मार्ट वॉच पाहिले बरेचसे, असं पाहिलं, पण प्रत्येक असं वाटायचं की या टाईपमधलं आहे, या टाईपमधलं आहे, मग घ्यावं तरी काय, डोकंच चलत नव्हतं. आणि कपडे तरी घेऊन घेऊन किती घेणार असं आहे, कपडे भरपूर आहेत आणि थोडंसं काहीतरी असं हे वाटतं द्यायला चांगलं पण नाही का ड्रेस वगैरे त्याच्यापेक्षा. तर मग फायनली स्वातीचं आणि माझं ठरलं की याच्यातच आपण पाहूयात म्हणून. तर बरंच चांगला अर्धा पाऊण तास आम्ही ह्या शोरूममध्ये पण सगळं एक ना एक घड्याळाचं हे पाहिलं. आणि दोन तीन ब्रँड होते असे की आवडायचं, मग कधी डायलवरनं रिजेक्ट व्हायचं, कधी डायल आवडायची, कधी बेल्टवरनं रिजेक्ट व्हायचं. असं काही करता करता फायनली एक आवडलं.
म्हणजे आवडलं कसं की ते आतमधून त्यांनी स्टॉकमधून आणून दाखवलं तेव्हा आवडलं, जे डिस्प्लेला लावले होते त्यातले नाही आवडले. तर मग बरेचसे असे पाहिले चांगले बरेचसे घड्याळ स्वातीने आणि मी पाहिले आणि मग त्यातनं फायनल एक आम्ही चॉईस केलं. बाकी अंगठी वगैरे पण काही असं पण घेऊ शकत होते, पण काय आहे की त्यांना जास्त इंटरेस्ट नाही आहे सोनं वगैरे घालण्यात, आहे तेच ते घालत नाहीत, तर लॉकरमध्ये नेऊन टाकतात कधीच कधीतरी एखाद्या वेळेस काही असं दिवाळीला वगैरे आणलं तर, नाही तर तसं त्यांना अजिबात शौक नाही आहे घालायचा असं सोनं वगैरे. घड्याळांचा थोडासा शौक आहे वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये, म्हणून म्हणलं चला तेच घेतलेलं बेस्ट राहील, आवडीचं त्यांच्या कलेक्शनमध्ये आणखी एक काहीतरी नवीन ॲड होईल. आणि जी गोष्ट आवडती, गिफ्ट कुणालाही असो, एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीला आवडती त्याच्यामध्ये आपण त्याच याच्यामध्ये दिलं तर कितीही त्या याच्यामध्ये व्हरायटी असेल त्यांच्याकडे तर समोरचा व्यक्ती खुश होतो. त्यामुळे मग असं शक्यतो कुणालाही गिफ्ट द्यायच्या अगोदर की आवडीनिवडी आम्ही फार विचार करत असतो. कुठल्याही व्यक्तीला गिफ्ट द्यायचं असलं म्हणजे जवळच्या, तर मग त्या व्यक्तीला काय आवडतं, भलेही त्याच्याकडं खूप सारं असलं पण जरी असलं तरी आपण दिलेलं ते त्याला शंभर टक्के आवडणार, कारण ती गोष्ट त्या व्यक्तीच्या आवडतीची असते. म्हणजे असा आम्ही विचार करत असतो दोघीजणी, कुणालाही काही द्यायचं असलं तरी मग ती छोटी गोष्ट असो किंवा मोठी गोष्ट असो. तर भरपूर सारं कलेक्शन होतं इथं घड्याळांचं, लेडीजचं सुद्धा जेंट्सचं सुद्धा असं भरपूर नवनवीन व्हरायटींमध्ये होतं, नवीन पॅटर्नसुद्धा बरेचसे आलेले होते. चांगला पाऊण तास इथं घालवला, व्यवस्थित घड्याळ पाहिलं आणि घेऊन गेलो मग. आणि दरवर्षीचंच हे कन्फ्युजन असतं माझं की शिवरात्रीच्या दिवशी बड्डे करावा की ट्वेंटी एटला करावा. तसं तर तिथीनुसार आहे ना शिवरात्रीच्या दिवशीच ठीक आहे, पण शिवरात्रीच्या दिवशी सेलिब्रेशन ते म्हणतात नको, एक सेलिब्रेशन जे असतं तेच व्यवस्थित करावं, कारण त्या दिवशी सगळा दिवस भोलेबाबांच्या चरणी आपण समर्पित करतो. शिवरात्र कशाला म्हणतात, आदल्या दिवशी रात्री बारा वाजल्यापासनं त्या दिवशी बारापर्यंत म्हणजे पहाटेपर्यंत म्हणलं तरी ते सगळं चालतं. आणि मग ते त्यांचं असं म्हणणं येतं की त्या दिवशी नको, आपण नॉर्मल हे केलं तरी चालेल, पण त्या दिवशी नकोच ते म्हणत असतात, नंतर पाहूयात. तर मग अठ्ठावीस तारखेला, गेल्या वर्षी पण आम्ही अठ्ठावीस तारखेलाच केलता बर्थडे सेलिब्रेशन त्यांचं, आणि ह्या वर्षीसुद्धा मग आता अठ्ठावीसलाच केला. आणि मग त्यानंतर ना एक स्पेशल केक त्यांच्यासाठी बनवून घ्यायचा होता, तर बेकरीमध्ये आलतो. इथे चित्र विचित्र प्रकारचे सगळे असे केकचे टॉपर पाहिले, टॅग. चला आता चेष्टा मस्करीमध्ये मुलांचं वगैरे मित्रमंडळींमध्ये हे असले टॅग चालतात, ट्रेंड आहे आजकाल, तर घेऊन जातात जाणारे. तर एक स्पेशल केक खरं तर घरीच बनवायचा होता, पण लोड इतका आहे सध्या. आणि मेन मीन्स काय होतं, केक एवढ्यात वारंवार बनवणं होत नाही, आणि केकचं जे पण आपण मटेरियल घेतो ते आपल्याला पॅकेटने क्वांटिटीने घ्यावं लागतं आणि मग ते ठेवून ठेवून खराब होतं. मेन म्हणजे प्रॉब्लेम काय आमच्या इथं काय आहे की लाईटचं इश्यू आहे.
फ्रीज इन्व्हर्टरवर वरती नाही आहे. क्रीम जर घेऊन गेलं, एका क्रीममध्ये जवळजवळ अर्धा किलोचे चार केक होतात आणि एक एक किलोचे दोन केक होतात. ती क्रीम एक केक बनवला की नंतर तशीच वेस्ट जाते, ती खराब होते, वापर होत नाही, कारण लाईट आमच्या इथं वारंवार जाते. आता उन्हाळ्यात तर खूप सारा प्रॉब्लेम आहे. इन्व्हर्टर वगैरे आहे पण फ्रीज वगैरे इन्व्हर्टरवर चालत नाही, त्यामुळे ती सगळी क्रीम वेस्ट होते आणि टाकून द्यावं लागते. दोनदा असंच झालं, क्रीम आणली आणि एक एक केक बनवला, जवळजवळ अर्धा अर्धा क्रीम दोन्ही टाईम आम्ही फेकून दिली, कारण ती फुगते लाईट, तिला प्रॉपर डीप फ्रीजर लागतं.
तर चला संध्याकाळचे वाजलेले आहेत बघा आठ सव्वा आठ झालेत, सगळे गेलेत आवरून खालच्या घरी. तर जसं की आपलं खालच्या घरी सगळ्यांचे बर्थडे आजकाल होऊ राहिलेत सगळे, म्हणजे नातेवाईकांचे पण आणि सगळ्यांचे.
सेलिब्रेशन काही असलं तरी आमचं तिथंच राहतंय सगळ्यांचं, कारण
हा, कारण की लॉन टाईप दिसतंय ते सगळं, त्याच्यामुळे जसं की हा
आणि जागा पण भरपूर आहे ना, पसारा वगैरे होत नाही काय नाही. तिथं जेवढं पण झालं सकाळी आवरून घेतात. घरात ठेवायचं म्हणलं ना की दुसऱ्या दिवस पूर्ण ते आवरण्यातच जातं. त्याच्यामुळे एवढ्यात जेवढे पण आमचे काही पण कार्यक्रम असले की आम्ही तिथंच ठेवतो, कारण जागा भरपूर आहे. झाडांना वगैरे कोणी काही लहान मुलं वगैरे काही करत नाही, तसं इथं भरपूर हे होतं, त्याच्यामुळं तिकडंच बरं असतं, आहे की नाही.
हा आणि आज वाईन कलर स्पेशल आहे. आता ध्रुवनी रुद्रनी नाही घातलं म्हणून ध्रुव तर आमचा हाय त्या कपड्यावरच पळून गेला, डॅडीचा बर्थडे डॅडीचा बर्थडे म्हणून म्हणून कपडे सुद्धा चेंज केले नाही बघा, तसेच पडलेले आहेत. तर चला म्हणलं सगळे गेलेत, आम्ही सुद्धा निघतो आता. म्हणलं दोन व्लॉगचं सुरुवात करावा आणि मग जावा. बाबा पण गेलेत, अक्का म्हणले मी नाही येत, मी थांबते. आमच्या अक्का आणि बाबा बाबा तरी आज आलेत, नाहीतर मग तसे तर कुठंच येतच नाही, ते नकोच म्हणतात कोणत्याही गोष्टीला, तुम्ही जा तुम्ही करा.
लेट होतं ना ग, रात्रीचे फंक्शन असते त्याच्यामुळे नको म्हणतात ते.
हा
त्यांना दिवसाचं काय असेल ते असं, रात्रीचं ते सातच्या पुढे ते बसूच शकत नाही, जागूच शकत नाहीत ते सातच्या पुढे.
हम्म तर चला सगळे गेलेत, आम्ही पण निघतोय आता.
पाय पाय जावं लागणार होता, गाडी एक पण नाही आपल्याला.
तर हा तर तुमच्या दाजींसाठी स्पेशल असा केक आम्ही म्हणजे ऑर्डर दिली होती बनवायला. तर ते केकची थीम कशी आहे काय अशी तुम्हाला कळलंच. आणि जसं की दिवसभर मार्केटमध्ये गेलो होतो, मार्केटमध्ये त्यांच्यासाठी खूप काय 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 शोधलं आम्ही, काय त्यांच्यासाठी बेस्ट राहीन बेस्ट राहीन, कारण असतं तर सगळंच असतं बघा. काय गिफ्ट द्यावा हा प्रश्न पडला होता आम्हाला. तर पण आता शेवटी मग घेतलं एक गिफ्ट, जसं तुम्हाला अंदाज लागलाच असेल व्हिडिओ थ्रू अगोदर जे शेअर केलं तुमच्या, तरी पण कसं घेतलं काय घेतलं सगळं काय गिफ्ट दिलंय सगळं पुढ पुढं कंटिन्यू राहा व्हिडिओला, असंच तुम्हाला जेणेकरून मस्त असं सेलिब्रेशन कसं होतंय आमचं ते तुम्ही पाहताल.
चला
तर चला आलो खालच्या घरी. आमच्यासाठी आम्हीच उशीर आम्हालाच उशीर झालाय, बाकी सगळेजण येऊन थांबले होते तिकडे. जेंट्सचा तर सगळ्यांचा बर्थ बर्थडे सेलेब्रेशन झालंय पण, आणि आमचं राहिलंय आता लेडीज लेडीज काय ताई.
चेंज करायला.
तर चला केक आणायला आलो तर आम्ही इथं बबलू भाऊजांनी त्यांच्या फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर बघू आता जसा थीम थीम म्हणून जसा करायला बनवायला दिलता तसाच दिलाय का वेगळा आलाय काय माहिती. तर दिलाय का तसाच बनवून,
आहे थोडाफार.
हा बघू आता कसं आहे आपण.
तर खरं तर आहे ना आज घरीच बनवायचं होतं बरं का केक. आमचा सकाळीच प्लॅन झाला होता ताईचा आणि माझा की आपण घरी बनवून म्हणू घरीच बनवू केक. पण झालं काय, आज थोडंसं साड्यांच्या ऑर्डर द्यायला जायचं होतं आणि थोडं ब म्हणजे मार्केटमध्ये काम होतं ग साड्यांच्या ऑर्डर द्यायसाठी आणि आणखी पण थोडंफार आणायचं होतं घरात सामान. तर मग त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या आता थीमनीच आपण टायमाला कसं स्पेशल केक बनवायचा म्हणलं की टायमाला कोणत्या गोष्टी होत नाहीत लगेचच्या लगेच. तर मग म्हणलं देऊ ऑर्डर जाऊ द्या एवढ्या वेळेस, नाही तर सगळं सामान होतंय. आणि इकडे बघा बबलू भाऊंनी काहीतरी गिफ्ट आणलंय दाजींसाठी, तर स्पेशल गिफ्ट काय आहे बघू आपण आता. चला आता इथं अंधार आहे, क्लिअरिटी पण नाही येऊ राहिली व्हिडिओला. स्पेशल केक आहे दाजी तुमच्यासाठी,
जाऊ दे आता. अरे काय याच्यामध्ये मेजरमेंट पट्ट्या आहेत काय त्या?
Engineer cake.
अरे अच्छा ओके, मेजरमेंट टेप पण पेन्सिल पेन्सिल त्याच्यामध्ये.
हा
हा
बिल्डिंग बिल्डिंग कन्स्ट्रक्शन.
इंजिनियरची टोपी,
अयो
एखादा इंजिनियर तर नाही आतमध्ये?
नाही नाही इंजिनियर तुम्ही आहेत एवढे मोठे.
ठेवा इथे, घे.
केला मी एवढं फोटो घेत होते. ए नाही नाही फुसका नको. हा happy birthday to you, happy birthday to you, happy birthday भाऊ. हा वा बेटा वा, क्या बात आहे. तू त्याच्यासाठी भिवून तिकडे लांब पळत होता.
धर तुला. हा घे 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 ना. अजून एक घे ध्रुव, अजून एक घे बघ. ए, एवढं एवढं खाता का नाही? धर. घे घे ना रे.
ताजी बर्थडे गिफ्ट घ्या रा पटकन. ती जशी हक्काने मागती तशी तुम्ही हक्काने मागायला पाहिजे. आता दाखव म्हणा काय, लवकर खोल.
धर रे थोडं. हात लाव आता, हात. सगळ्यांना देतो ना. जड आहे बरं का.
त्याच्यावर एक फ्री भेटले होते ते नाही आणलं का तू अजून? आता एवढी अर्धा तोळ्याची अंगठी केली तरी तुम्हाला कुठे ती कमीच पडली का? उलट त्यांच्यापेक्षा तुमचं गिफ्ट वजनदार होत, मग दिसायला हलकन वज पैसा तेवढा होता.
हा ना,
<laughs>
दोघं राजू राजूलाच माझ्या चावल्या राव. हा मागच्या वेळेस याला.
अयो, राजू नावाच्या लोकांना मासे चावतात आणि तीन बाटले अजून.
वा क्या बात आहे. तू काय दिलं डॅडीला?
त्यांनी आणलंय ना एक.
हात हात पुसा ते क्रीम आधी. पुसायचं हातात जरा.
काय राजा विस्की काय
काय विस्की याच्या याच्याशी कम्पेअर करता तुम्ही?
पॅकिंग नवीन पॅकिंग. नाही नाही, मी म्हणलं असं वाटलं.
तसं तर तुमच्याकडे सगळंच आहे. लय विचार केला आम्ही काय घ्यावं काय घ्यावं, पण शेवटी आणलंय.
हम्म.
कसं आहे
छान आहे, नाईस आहे, छान आहे, छान आहे खरंच.
चांगलं आहे ना?
हम्म, खूप छान.
त्याचं बिल बी आतमध्ये नाही आवडलं चेंज करून आणू शकता.
नाही नाही, असं कसं, छान आहे. कशाला? हा. आमचा बी गिफ्ट घ्या. घ्या ना.
बबलू बा? मी फोटो नाही काढीत, फोटो काढायला सांगा, मी काय व्हिडिओ घेऊ राहिले.
हम्म. राहू दे, राहू दे, झालं का?
हं.
ते पण कॉलेज सगळे इथंच.
तू काही पगारवाढी झालं काय काही?
<laughs>
टाकता बिकता काय?
काही लेटर बिटर लिहिलं असलं तर. कॅलेंडर. <laughs>
फेब्रुवारी एकोणतीस. थांबा.
एवढे एफर्ट खोलायला.
लई पॅक केलंय तुम्ही. ओके.
वा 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 वा.
छान आहे, छान आहे खरंच. नाही प्रणव फोटो काढ रे. आणलंय, लई छान आहे.
लय छान आहे ग.
मध्ये काय क्रीम पण टाकली काय? फुले फुले
फुलाचा मग सुंदर असा हे बनवून आणलाय तिने.
आईस्क्रीम बनवली फुलाची त्यांनी.
हा बघा ना, आईस्क्रीम दिसते लांबून.
छान आहे, छान आहे.
कशाने बनवलं बाई?
जरा आता केक खा जरा दोघी पण.
दोऱ्याने बांधला.
घे ना, घे सगळं.
घे ना मग तू.
तिच्या परीने छान गिफ्ट दिलं तिने.
घे ना, सगळं घे ना.
अगं घे ना, घे.
अरे धर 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 घे आता, दात लागले, धर लवकर. घे धर लवकर. अरे धर धर धर.
घे ना गायत्री. जाऊन दे, लागून दे दात घ्यावा, काय नाही.
नाही ना.
या ना बघू लागली फक्त चेहरा दिसला पाहिजे मग.
बास भाऊ.
मी एक दिवस सोडून घाली जाईन भाऊ, पण असं नाही. हे काय की नाही
बघा, काढू नका काय
ते नको काढीत टाक.
दिलेलं आहे करून त्यांनी. फिटिंग करावं लागेल थोडी ना.
थोडस थोडा अजून लूज, थोडं लूज पाहिजे ना.
नाही नाही बरोबर आहे ना, पण दाजी भारी दिसतंय, एक नंबर भारी.
छान आहे, छान.
तर चला छानपैकी मस्त सेलिब्रेशन झाले. बाहेर सगळ्यांचं जेवणाच्या आधी अगोदर केक खायचं काम चाललेलं आहे. त्या त्याच बरोबर त्याच्या अगोदर एक दोन ते तीन दिवसापूर्वी दोन ते तीन दिवसापासून पहा दाजींना खूप सगळ्या सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा येत आहेत. कारण की कसं आहे, त्यांचा बड बर्थडे चार वर्षातून एकदाच येत असतो आणि आम्ही अठ्ठावीसला सेलिब्रेशन करत असतो. पण ह्या वर्षी पण त्याच दिवशी केलं. तरी इथून मागं जर लिप वर्ष असल्यामुळे आता ह्या वर्षी योगा योगाने बुधवार आला होता बरं का, पण महाशिवरात्र असल्यामुळे म्हणलं असो, बाकीच्यांना तर मित्रमंडळी म्हणा किंवा बाकीचे सगळे नाय नातेवाईक म्हणा, पार्टी बर्थडे असला का पार्टी बनती त्या दिवशी काही जमलं नसतं, म्हणलं चला असो. तर दादी तुम्हाला सगळेजण भरपूर शुभेच्छा देणार आहे आणि हा व्हिडिओ उद्या पोस्ट झाल्याच्या नंतर सुद्धा व्हिडिओ खाली भरपूर शुभेच्छा येणार आहेत त्याला, त्याच्यामुळेच म्हणलं दाजींना तुम्हाला शुभेच्छा येत आहेत तर सगळ्यांना धन्यवाद करा म्हणून thank you म्हणा.
इकडे इकडे. हॅलो सगळ्या सबस्क्रायबर फॅ सबस्क्रायबर फॅमिलीला, तुम्ही मला म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्या बी माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या त्या माझ्यापर्यंत पोहोचल्या, पण मी सर्वांच्या कॉमेंट्स वाचल्या, सर्वांच्या शुभेच्छा वाचल्या, पण ते खूप बरं वाटलं. म्हणजे तुम्ही एवढं खरंच सबस्क्रायबर फॅमिली आहे ना, त्यांनी एवढं आपलं प्रेम दाखवलं आणि त्या शुभेच्छा दिल्या, त्यामुळं त्याबद्दल मी सर्व सबस्क्रायबर फॅमिलीचे आभार मानतो. Thank you.
Okay, तर चला बाहेर सगळ्यांना आता जेवणाची तयारी करायची आहे.
आवाज कमी आला का?
हा ओके.
कमी आला.
ध्रुवी हाय कर. तर चला जेवण वगैरे सगळ्यांचे झाले. त्याच्यानंतर बरा सगळ्या जणांनी मस्तपैकी एन्जॉय केला, म्हणजे गप्पा गोष्टी परत दिवसातून असं एकत्र आल्याच्या नंतर जरा गप्पा गोष्टी मारल्या म्हणजे सगळ्यांचंच माइंड फ्री होऊन जातं. आणि त्याच्यानंतर आता आम्ही आलोय घरी, म्हणलं चला असं छोटंसं सेलिब्रेशन झालं. तर अजून बरंच काही काय हसी मजाक धिंगाणा चालला होता, पण म्हणलं जाऊ द्या रोजच व्हिडिओ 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 म्हणलं नाही घेतला तो, म्हणलं मोकळ्या मनाने गप्पा मारून घेऊन घ्या घेऊन द्या सगळ्यांना. मग म्हणलं असो. तर छानपैकी सेलिब्रेशन झालं, त्याला दाजी पण खुश झाले, गिफ्ट पण आवडलं त्यांना, ते महत्वाचं आहे. आता आमच्या दोघींना म्हणजे प्रश्न पडला होता की आवडतंय नाही आवडतंय, कारण की त्यांच्याकडे सगळंच आहे, काय आहे नाही असं नाही, पण त्यांची चॉईस वेगळी, आमची चॉईस वेगळी, मग तरी पण त्यांच्या चॉईसनुसार आम्ही आणलं होतं, हा, शोधलं तरी ताई दोन चार बऱ्या म्हणली की नसन आवडलं तर बदलून आणा बदलून आणा, पण नाही म्हणले, आवडलं घातलं लगेच हातामध्ये त्यांनी.
शोधलं भरपूर. आम्ही दोन तीन याच्यामध्ये शोधलं.
तर आम्हाला पण बरं वाटलं जरा, म्हणलं चला घातलंय, आणले सरशी घातलंय, त्यालाच महत्व आहे.
हम्म.
तर चला असो, आजचा ब्लॉग आता आपण इथंच थांबू. ब्लॉग छोटा झाला त्याच्याबद्दल माफी असावी, कारण की दिवसभर पण मग मार्केटमध्ये गेलो आम्ही, मग ते बरंचसं शोधलं शोधलं, बाकी पण थोडंसं काम होतं, साड्यांच्या ऑर्डर द्यायचं वगैरे, मग त्याच्यामध्ये चांगला दिवसच गेला आमचा. पाच सहा वाजले. मग तिथून पुढं काय होतं माहिती का, कुठून बाहेरून आलं का आमच्या दोघींना पण अजिबात सहन होत नाही. फोर व्हीलर गाडी मसे ती मोठी आज नवी घेतलेली असू किंवा ही असू, म्हणजे लगेच डोकं दुखतं, काय म्हणतात ना त्यांना, आम्हाला जमतच नाही एसीचं.
एसीचा स्मेल, कारचा कार मधला एसीचा स्मेल जमत नाही, वास जमत नाही आम्हाला.
हा अजिबात नाही. बसायचं म्हणलं ना की आता जायचंय बाबा कुठतरी, तर ते एक तास अगोदरपासून विचार करू करूनच माणसाला म्हणजे हे होऊन जातं.
आम्हाला स्कूटीवर रिक्षामध्ये फिरायला लय मज्जा.
हा, दोघींना पण पहिल्यापासून आम्ही दाजींना म्हणत होतो, दाजी आम्ही दोघी जणी जातो गाडीवरती जातो, पण दाजी म्हणले नको ऊन लई आहे आणि आता लई टाइम झाला नाही का, त्यांना घेऊन जा.
हा, ड्रायव्हरला घेऊन जा म्हणून नाही का.
आणि आम्ही त्यांना सांगितलंच नव्हतं की आम्ही त्यांना गिफ्ट आणायला जाणार आहे म्हणून. तर मग असं सांगून आम्ही गेलो, मग त्याच्यामुळं त्यांना काय आयडिया नाही आली.
आधी तर म्हटले जाऊच नका, लय ऊन झाले, उद्या बघा परवा.
हा
म्हणलं नाही नाही अर्जंट आहे, जाऊन द्या आम्हाला म्हणलं. मग कसं तरी गेलो घेतलं.
कसं पण म्हणजे पोरं शाळेत गेलेले असले ना मग तेवढा जरा टाइम भेटतो, मग त्यांच्या टायमापर्यंत माग आला ना मग तसं हाताने घेऊन खायचं म्हणलं ना पोरांना लई कंटाळा असतो. आणि आमचा ध्रुव रुद्र दोघं, आर्यन तरी आता मोठा आहे, त्याच्यात त्याला त्याला समजतं सगळं, घेतो खातो सगळं करतो. पण हे दोन छोटे आहेत ना रुद्र आणि ध्रुव, त्यांना दहा वेळेस म्हणायचं अरे खा खा, कधी स्कूलमधून आल्यावर रोज सांगायचं, आणि मग तेव्हा कुठंतरी जाऊन करणार ते. ध्रुवला तर हातानेच खाऊ घालावं लागतं, मग काळजीपोटी त्यांच्या टायमापर्यंत मागं यावं लागतं. पण तरी पण आज आम्हाला लय उशीर झाला, पाच साडेपाच सहा वाजले.
सहा वाजले होते यूज.
हा, मग केकला ऑर्डर द्यायला वगैरे बराचसा टाइम झाला. आणि मग आम्ही आल्याच्या नंतर मग पुढचे काम सुरू झाले. मग हे तोपर्यंत थांबले आम्हाला येऊसपर्यंत ध्रुवपाशी. आणि मग हे नंतर मग पाईपलाईनीचं काम चाललंय, ते पाईप आणायला जायचं होतं त्यांना, तिकडे गेले आणि तिकडून आलं. आणि मग काय एक दोन ता तास असंच गेला. आणि आज काही जेवण बिवण बनवायचं नव्हतं काय नाही, आज तिकडंच बिर्याणी होती.
<laughs>
रोशनी मात्र आज लय खुश, कारण ती म्हणली ताई आज हा काही नव्हतं, काम नव्हतं काही.
भांडे बिंडे हा काम
मग आम्ही तिकडून यायची घाई आणि हिची इकडून जायची घाई, इतकी मोठ्या मोठ्याने हसायला लागली आम्हाला बघितल्यावर. ताई म्हणली अरे का अगं काय झालं तुला, एवढी काहून हसती तू? म्हणली नाही ताई हा कामाला सुट्टी.
म्हणजे आज कामाला सुट्टी,
भाऊ म्हणले आज काही काम नाही तुला, काय आवरायचं नाही काय नाही, जा तू घरी. लय खुश झाली. तर मग असं काही इन्सिडेंट घडत असते चला एखाद्या दिवशी पण. म्हणजे कसं जेंट्सला सॅटर्डेचा हाफ डे भेटतो, संडेला सुट्टी भेटती फुल डे.
आरामाला भेटत.
आणि कसं फुल डे आराम असला की मग हे आण ते आण.
इकडं ऑर्डरचा फोन मध्येच वाजायला लागला बघा, कधीच्या कधी ऑर्डर येतात आम्हाला.
हा तर असं
आता जवळजवळ आठ आठ ते नऊ वाजेपर्यंत आमचं जे स्टाफ आम्ही ठेवलेले ते थांबत असेल बिचाऱ्या, पण आज ते पण तिथं जेवले, त्यांना म्हणलं जा तुम्ही घरी. हा फोन कधी पण बारा एक वाजता अशा सगळ्या ताई भरोशाने पेमेंट टाकून निघून जातात. त्यांना भरोसा आहे की आपण पैसे टाकले म्हणल्याच्या नंतर आपलं प्रोडक्ट किंवा आपली साडी मंगळसूत्र आरामशीर आपल्यापर्यंत पोहोचणार. कधी पण एक दिवशी तर एक दीड वाजता, म्हणजे एक अमेरिकेच्या ताई आहे बाहेरचे जे असतात ना तिकडे सकाळ होती, तर ते दीड दोन कधी रात्री पैसे टाकतात.
हा
तर असा आवाज आला की हे म्हणतात अरे वेळ लागला काय तुम्हाला, कधी पण हे नुसतं फोन पेचाच आवाज कानामध्ये घुमत असतो. आम्ही रात्रीच्या वेळेस सायलेंट करून ठेवत असतो. कधी पण पैसे टाकून, म्हणजे इतका भरोसा आहे ताई लोकांचा की पेमेंट दिलंय म्हणल्याच्या नंतर आपलं येणारच घरी, म्हणजे विचारत पण नाहीत आहे का काय, लगेच पेमेंट टाकून निघून जातात.
हा मग याला म्हणतात भरोसा, याला म्हणतात प्रेम, आपुलकी, भावना. तर चला आमची चिल्लर पार्टी.
आता कुणी कोणाला एक रुपये पण असं देत नाही नाही का विनयाचं विचारल्याशिवाय.
हा
आपण जरी कुठे गेलो तर प्रोडक्ट घ्यायच्या आधी आपण पैसे देऊ का, पण नाही, भरोशाने बऱ्याचशा ताई.
काय चाललंय हे बघा, आमची चिल्लर पार्टी आली. इतकी नाही नाही तुम्ही
मी चिल्लर आहे का? मला चिल्लर.
तुम्ही नाही तुम्ही नाही चिल्लर.
तुम्ही नाही, हे दोन आमचे पिल्ल कार्टून, जंगल विलाचे दोन कार्टून. यांनी तर ड्रेस चेंज नाही केला काय नाही, नुसता डॅडीचा बर्थडे.
ती नाडी पण लोंबती बघ ना ती खाली पॅन्टची. अरे काय अवतार केलाय बाबू,
अरे स्काय शूट तुमच्या अंगावर फेकून देईल.
नको देऊ आमच्या अंगावर स्काय शूट.
अरे याच्यात किती कचरा भेटले.
तू का
चला उद्या स्कूल आहे, उशीर झालाय, झोपून घ्यायचं.
हा काय रे,
त्याला इतका नाद आहे स्काय शॉटचा, आणि त्याचा काय सांगायचंय, कुठं जा त्याला काहीच नाही. लग्न असू काहीच कार्यक्रम असू, थोडासा स्काय शॉट वगैरे फटाकडे वगैरे असले की मज्जाच. त्याच्या घाई गडबडीने अजिबात डायरेक्ट शूज घेतले, एक शूज वेगळा एक शूज वेगळा, आणि खुशाल पळून गेलं डायरेक्ट. म्हणलं मला का काहीच आवरायचं नाही, डायरेक्ट घालायचेच नाही कपडे. तुम्ही कुठं चालले हो आता? तर ते गेलेत आता मोटर चालू करायला. आता खेडेगाव म्हणलं ना आमचं इकडं असंच चालू राहतं. आता उन्हाळा जर सुरू झाला ना, म्हणजे उन्हाळा सुरू झाला की लाईटीचा इतका इश्यू येतो ना, जा ये दिवसाची आठ दिवस दिवसाची आठ दिवस रात्रीची अशी लाईट राहती. आणि मग त्याच्यामुळे आता रात्रीची लाईट आहे. आता गेलेत परत मोटर चालू करायला. आता म्हणले आज मला रात्रभर पाणी धरायचंय म्हणले. म्हणलं धरा तुम्ही, काय करायचं ते करा, कारण की मग लाईटीत मे लाईटीचा मेन इश्यू आहे. रात्र डोक्यावर इथं शेतकरी सगळे तसेच करतात. थंडीच्या दिवसात तर इतकी थंडी वाजती ना,
काय चाललंय हे, काय चाललंय, कचरा कशाला करताय तुम्ही, काही बी कापते. उठ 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 उठ
बघा ते फटाक्याच्या
अरे स्वतः बाबा सांगितलं.
उठ उठ, ते शूज काढून हात धुवून घरात चला बस बस.
थंडी वाजती ना, तरी पण त्यांना म्हणजे रात्रीचं पाणी वगैरे धरावाच लागतं, ऑप्शनच नसतं तिथं. तर चला असो, आता तरी उन्हाळा लागला, उन्हाळा दिवसात काही वाटत नाही, पण भारी वाटतं आता. म्हणजे इकडं शेत आहे इकडं शेत आहे बरं का. संध्याकाळचं पाणी द्यायला लागलं दिवसभर तरी पण असा आरडाओरडा असतो, गाड्यांचा आवाज, म्हणजे किती पण जरी गावाकडे राहिलं ना तरी पण इकडं जरा लगेच रस्ता आहे, गावाकडे जाताना थोडाफार गाड्यांचा आवाज येतो, पण इकडं संध्याकाळच्या वेळी सगळं वातावरण शांत असतं. तर पाण्याचा जसं बोर आणि विहिरीचं पाणी सोडलं ना, खळखळ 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 आवाज येतो पाण्याचा संध्याकाळचं, छान वाटतं. काय रे बाळा,
काय म्हणतो ध्रुव बाबा?
मग मी या- हे बत्ती जाळून टाकू.
नको रोको, चटका बसतो, येड्यावानी नाही करावं.
नाही अ, नाही, मी आता मोठं झालोय, पाच वर्षाचा, मी माचीस पेटू शकतो.
पाच वर्षाचा पोरग पाच माचीस पेटू शकतं का?
हा.
कोण म्हणलं तुला?
आणि चटका बसल्यावर
नाही बसत.
कोण म्हणलं तुला हे? कोणी सांगितलं तुला हे? हे मला सांग ना, तू तुझ्या फ्रेंड्सला सांग, कोणी सांगितलं तुला हे पाच वर्षाचा मुलगा माचीस पेटू शकतो?
अम, मीच ऐकलंय कोणाचं तरी.
कोणाचं ऐकलं तू सांग ना बाबा.
मला नाही सांगता नाही येत.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मला एक पप्पी देऊन जा.
मला नाही येत.
गेला पळून, असंच आहे त्याचं. तर चला आज तुम्हाला सांगितलं त्याच्याकडून रोज इतका नाटक करतो, इतका नाटक करतो पप्पा आल्यापासून त्याचे. कारण अगोदर तरी स्कूलमधून आल्या का पाच सहाच्या दरम्यान अभ्यास करायला घेऊन बसायचे मी, तर मग करायचा. आणि पप्पा आल्यापासून इतका नाटक करतो, म्हणतो अंधार पडल्यावर करीन, अंधार पडल्यावर करीन. आणि मग अंधार पडल्याच्या नंतर पार दहा साडे दहा वाजले का मग तिथून पुढं मग अभ्यासाला घेणार, एक तास दीड तास दोन तास, तर अडीच अडीच तीन तीन तास मी घेऊन बसते. एक अक्षर काढायचं, मग आपण त्याला चार वेळेस म्हणायचं अरे लिही ना, अरे लिही ना, अरे ही अरे लिही ना, चार फटके मारायचे. मग ती कुठंतरी जाऊन लिहिणार. मग दोन अडीच तास असा टाइमपास करतो. अकरा वाजते, साडे अकरा वाजते, बारा वाजते, तरी त्याचा अभ्यास उरकत नाही. आणि ठेवून दे म्हणलं नको करू, जाऊन दे, खातो उद्या टीचरचा मार, तर तसं नाही जमत. तर आज झोपायचं नाही ना, अभ्यास नाही करायचा, दोन्हीकडून येड्यात काढीत. मग असं वाटतं दिवसभर एक तर माणूस दमलेला राहतं, शिनभाग एक तर राहतो माणसाला, आणि मग त्यांनी असं केलं का अजून राग येतो. तर आज मात्र पण त्याच्या डॅडीचा बर्थडे होता म्हणल्यानंतर मी दु ज पाच वाजता आल्याच्या नंतर त्याला म्हणलं पहिले ड्रेस चेंज केला त्याचा स्कूलमधला, आणि पहिले म्हणलं पहिले अभ्यासाला बस, आपल्याला बड्डेला बड्डे करायचा आहे डॅडीचा. तर आज मात्र खुशी खुशी अभ्यास केला, नाही तर मग रोज लय नाटकं करतो. असो चला, बऱ्याच दिवसापासून म्हणजे कधी कधी ध्रुवाला नाही दाखवलं की तुमच्या सगळ्यांच्या कमेंट येतात की ताई ध्रुवाला दाखवीत जा, लय गोड बोलतो, लय छान बोलतो, पण त्या सगळं मनावर काम आहे. आता कसं आलगप की बोलला तसंच आलगप कधीतरी बोलत असतो. तर तुम्हाला सगळ्यांना आवडतं. त्याचे मित्र मैत्रिणी पण भरपूर झाल्या. इकडं ऑर्डरच्या फोनवर आमच्या स्टाफला म्हणजे मेसेजेस येतात की ताई ध्रुवाला बोलायला लावा ना, त्याचा व्हॉइस रेकॉर्ड करून पाठवा ना आमचा, म्हणजे मुलांचे नाव घेतात, तो लई त्याची वाट बघतो, असं तसं बरंच काय काय असो. एवढं भरभरून प्रेम देता, आशीर्वाद देता, हेच खूप आहे आमच्यासाठी. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, भेटूयात परत उद्याच्या व्हिडिओमध्ये काहीतरी जे आहे ते आमचं डेली रुटीन घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा दाजींना सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या याच्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या जंगल विलाच्या सगळ्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. शुभरात्री सगळ्यांना, बाय.